घरात कायमची गरिबी, दारिद्र्य येण्याचे काही संकेत आपल्याला भेटत असतात, पण ते आपल्याला कळत नाही. लक्ष्मी त्यामुळे घर सोडून जाते. लक्षात ठेवा, हे संकेत साधे नसतात, हे संकेत असतात दैवीचे इशारे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही संकेत सांगणार आहे, जे जर का वेळीच समजले नाही तर लक्ष्मी तुमचं घर सोडून जाईल आणि घरात दरिद्रता येईल. घरात जर सतत गोंधळ, वादविवाद आणि ताणतणाव निर्माण होणे. लक्ष्मी जिथे राहते तिथं असतो शांततेचा वास, पण जिथं रोज वाद, भांडण, मतभेद आणि रागाचा स्फोट होतं तिथं देवी क्षणभरही थांबत नाही. ज्या घरात कोणताही विषय साध्या मार्गाने न सुटता नेहमी वादच होतो, जर दिवसभर एकमेकांशी गैरसमज वाढतात तर समजा लक्ष्मी निघण्याच्या तयारीत आहे. हे आहे पहिली देव संकेत. घरात नकारात्मक शक्ती वाढत आहे. लक्ष्मी नकारात्मकतेच्या जागी कधीही राहत नाही. तुमच्या घरात असं काही घडतं का? सततची कलह आणि मनस्ताप. लक्षात ठेवा, तुमच्या शब्दातच असतो लक्ष्मीचा वास. जर स्वप्नात साप, कर्दनकाळ किंवा कोरडे विहीर दिसत असेल तर हा दुसरा संकेत येतो. स्वप्नाच्या जगातून होय, झोपेतूनच येत्या दैवी सूचना. जर तुम्हाला सतत स्वप्नात साप, विहीर किंवा काळं पाणी दिसत असेल तर ते लक्ष्मी जाण्याचं मार्ग आहे. विशेषतः कोरडी विहीर किंवा पडत चाललेली खोल खड्डी हे स्वप्न दरिद्रतेचं अतिशय स्पष्ट चिन्ह आहे. स्वप्न ही पोकळ नसतात, ती असतात सूचना. आत्मा, ब्रह्म आणि देव यांच्यातील संवाद. घरातील देवाऱ्यात दिवा चटकन विझणे हा एक संकेत आहे. एखादी वेळ असेल तुम्ही देवाला दिवा लावता आणि काही क्षणात तो विझून जातो. वारा नसतानाही, हवा नसतानाही दिवा कायमचा अंधार करतो. हे आहे दैवी संकेत. घराच्या देवस्थानात सकारात्मक ऊर्जा कमी होत आहे. लक्ष्मी घरात टिकते ती फक्त तेव्हा जेव्हा दिवा, धूप आणि भक्तीचा वास घरामध्ये दरवळत राहतो. जर रोज दिवा लावताना अडचण येत असेल, जर तेल वाया जात असेल, वात विझत असेल, समजा लक्ष्मी घर सोडून जात आहे. हा एक इशारा आहे.
घरात अचानक येणाऱ्या नकोशा पाहुण्यांची वाढ. तुमच्या घरात जर अचानक व्यक्ती येऊ लागल्या आहेत का ज्यांची ऊर्जा नेहमी नकारात्मक वाटते. काही वेळा काळाचा खेळ म्हणून नकारात्मक आत्म्याचं, वाईट नजर असणाऱ्या लोकांचं आगमन वाढतं. अशा लोकांची घरात वाढलेली वर्दळ हे आहे चौथं संकेत. लक्ष्मी जाऊन त्यांच्या जागेवर अलक्ष्मी स्थिर होत आहे. घरात वाईट शक्ती टिकल्या की चांगली ऊर्जा नष्ट होते आणि त्यासोबत संपत्तीही. घरात अन्न वाया जाणं किंवा वारंवार अन्न खराब होणं. लक्ष्मी आणि अन्न यांचं नातं खूप गहीर आहे. अन्न म्हणजे अन्नपूर्णा आणि अन्न म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. पण जर घरात दर आठवड्याला अन्न सडत असेल, फ्रीजमध्ये अन्न खराब होत असेल, कोंबडं लागत असेल किंवा प्रचंड वाया जात असेल तर लक्षात ठेवा, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी नाराज झाली आहे. अन्नाचा अपमान केल्यावर लक्ष्मी नाराज होते आणि ती कधीही परत येत नाही. अन्नाच्या थेंबातही धनाचं स्वरूप दडलेलं आहे. घरातील साजिरी झाडं सुकू लागणे, माती कोरडी होणे, घरात जर तुळशीचे रोप, मनी प्लांट किंवा इतर शुभ वनस्पती अचानक कोमजू लागल्या तर हे आहे एक सूक्ष्म सूक्ष्म पण तीव्र दैवी इशारा. झाडं जिथं असतं तिथं ऊर्जा असते. झाडं सुकतात तेव्हा लक्ष्मीचं आशीर्वाद आपल्यापासून दूर जातं. विशेषतः तुळस जर दरवेळी सुकत असेल, काळवंडत असेल किंवा कीड लागत असेल तर लक्षात घ्या, हे आहे संकेत दारिद्र्य येण्यापूर्वीचं. घरात मुंग्या, झुरळ आणि उंदीर वाढणे ही लक्षणं जरा भौतिक वाटतात, पण त्यामागं आहे गूढ आध्यात्मिक सत्य. घरात अचानक मुंग्या, उंदीर, झुरळ किंवा कीटक वाढू लागले तर त्या केवळ कीटक नसतात, ते असतात लक्ष्मी जाण्याचे इशारे. विशेषतः जर पैसे ठेवलेल्या जाग्यावर मुंग्या लागल्या किंवा देवीच्या स्थानाजवळ अशा कीटकांचं वास्तव्य वाढलं तर हे अत्यंत गंभीर लक्षण आहे. या सात दैवी सं संकेताकडे जर तुम्ही वेळेत लक्ष दिलं तर तुमचं घर शाश्वत लक्ष्मीमय होईल. पण जर दुर्लक्ष केला तर लक्ष्मी घर सोडून कायमची निघून जाईल आणि तिच्यासोबत धनसमृद्धी, आनंद, शांत वातावरण सुद्धा जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.